महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्यात एक अनोखा आणि भावनिक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहणारा प्रत्येकजण थक्क होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक बंदर वृद्ध महिलेच्या पार्थिवाजवळ येतो आणि प्रेमाने तिच्याकडे पाहत राहतो. असे वाटते की बंदर त्या वृद्ध महिलेच्या कानात काहीतरी सांगत आहे. तो अत्यंत प्रेमाने तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत आहे, जणू काही त्या दोघांमध्ये काही खास नातं होतं. हा चंद्रपूर जिल्ह्यातील वरोराच्या टेंभूडजवळील पिपळगाव मारुती येथील असल्याचं सांगितलं जात आहे. गावातील अनुसया मारुती धवणे वयवर्षे 75 यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. जेव्हा त्यांच्या पार्थिवाला अंतिम संस्कारासाठी स्मशानभूमीत नेले जात होते, तेव्हा एक माकड त्यांच्या घरात शिरला आणि पार्थिवाजवळ जाऊन त्यांचे घुंगट उचलून चेहरा पाहू लागला. या घटनेत विशेष म्हणजे बंदर अगदी जवळ जाऊन पार्थिवाचा चेहरा पाहत होता, जणू काही तो त्यांच्या कानात काहीतरी सांगत होता किंवा त्यांना प्रेमाने चुमत होता. फक्त एवढेच नाही तर हा बंदर स्मशानभूमीपर्यंत पोहोचला आणि अंतिम संस्कार झाल्यानंतर पुन्हा त्या वृद्ध महिलेच्या घरी जाऊन अचानक गायब झाला. हा अनोखा प्रकार पाहून गावकरी याला चमत्कार मानत आहेत. अनेक लोकांचा विश्वास आहे की त्या वृद्ध महिलेचे आणि त्या बंदराचे पूर्वजन्मीचे काहीतरी गूढ नाते असावे. हा भावनिक आणि अद्भुत प्रसंग पाहून अनेक जण आश्चर्यचकित झाले आहेत आणि हा व्हिडिओ वेगाने सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे.